नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एका पोलिसी अत्याचाराच्या गंभीर प्रकरणाची. पुण्यात घडलेलं हे प्रकरण आहे. पुण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनला घडलेलं हे गंभीर प्रकरण आहे. 3 महिलांवर हा अत्याचार झालेला आहे आणि नुसता लैंगिक अत्याचार नव्हे तर जातीवाचक अत्याचार झालेला आहे. त्यांना अपमानास्पद अशी वागणूक देण्यात आलेली आहे पोलीस चौकशीच्या नावाखाली आणि छळ करण्यात आला आहे. खरं तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्वरित दखल घ्यावं असं हे गंभीर प्रकरण आहे. काल पोलीस आयुक्तालयाबाहेर धरणं झालं दिवसभर न्याय मागणाऱ्यांचं. त्यांना सोबत दिली वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर, अंजली आंबेडकर आणि रोहित पवार यांनी. रोहित पवारांचे स्थानिक नेते प्रशांत जगताप वगैरेही पोलीस स्टेशनला हजर होते. पण पोलिसांनी जी आडमुठी भूमिका घेतलेली आहे की या प्रकरणामध्ये FIR नोंदवून घ्यायचा नाही, ती अजून सोडलेली नाही. हे प्रकरण पुणे पोलिसांच्या पातळीवर न राहता ते गृहमंत्र्यांपर्यंत पोचावं म्हणून आजचा हा आक्रोश आहे असं तुम्ही समजा. काय प्रकरण आहे तुम्हाला समजावून सांगतो. महाराष्ट्र पोलिसांची विश्वासार्हता रसातळाला गेली आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यातून पुणे पोलीस म्हणजे राजकीय सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत आणि त्यांच्या गुलामीच्या आदेशानुसारच ते वागतात हेही आपल्याला माहिती आहे. पण असं असताना सुद्धा किमान घटनेने जी चौकट नेमून दिलेली आहे, महिलांना वागणूक देण्याची जी पद्धत आहे, त्या बाबतीत तरी पुणे पोलीस किंवा कोणतेही पोलीस सौजन्य दाखवतील अशी अपेक्षा असते. पण या प्रकरणामध्ये कोथरूड पोलिसांनी कसलंही सौजन्य दाखवलेलं नाही, कोणतंही सौजन्य दाखवलेलं नाही, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला मुळात प्रकरण काय आहे सांगतो. एक नवविवाहित मुलगी आपल्या सासरी छळ होतो म्हणून पुण्याला निघून आली. कुठून निघून आली? संभाजीनगरहून. संभाजीनगरहून ही मुलगी पुण्याला निघून आली. ती आपल्या मैत्रिणींकडे आली आणि या मैत्रिणींनी स्वाभाविकपणे या मुलीचा छळ होतोय म्हणून तिला मदत केली. एक दिवस ही नवविवाहिता या मुलींच्या घरी राहिली. घरी म्हणजे पेईंग गेस्ट म्हणून त्या ज्या खोलीवर राहतात त्या खोलीवर राहिली आणि नंतर दुसऱ्या दिवशी निघून गेली. तिची सोय अशा छळासाठी, वैवाहिक छळासाठी जी सेंटर्स असतात तिथे करण्यात आली, व्यवस्थित नियमानुसार करण्यात आली होती. मात्र या विवाहित मुलीचा सासरा किंवा सासरचा कोणीतरी नातेवाईक माजी पोलीस अधिकारी आहे. त्याचा फायदा घेऊन संभाजीनगर पोलिसांनी पुणे पोलिसांशी संपर्क साधला, म्हणजे कोथरूड पोलिसांशी संपर्क साधला आणि या तीन मुली जिथे राहत होत्या त्या घरावर धाड टाकली. लक्षात घ्या, कशासाठी धाड टाकली, तर त्या विवाहित मुलीच्या शोधासाठी, त्या विवाहित मुलीचा पत्ता या मुलींकडे असेल म्हणून. या पोलिसांकडे धाड टाकण्यासाठी काही सर्च वॉरंट होतं का, काही वॉरंट होतं का, तर तशी कोणतीही अवस्था नाही. केवळ या मुलीचा सासरा पोलीस दलात होता, त्याने आपला वशिला लावला, त्याने संभाजीनगरवरून आपलं वजन वापरलं, आपल्या ओळखीच्या राजकीय नेत्याशी संपर्क साधला, त्या राजकीय नेत्याने पुणे पोलिसांना फोन केला, म्हणून हे महाशय पोलीस अधिकारी उठून संभाजीनगरहून पुण्यात आले आणि या विवाहित मुलीला मदत करणाऱ्या तीन मुलींच्या पेईंग गेस्ट म्हणून असलेल्या घरावर रात्रीच्या वेळी या पोलिसांनी धाड टाकली विदाऊट सर्चिंग वॉरंट. हे लक्षात घ्या. बेकायदेशीर व्यवहार पोलिसांचा कसा आहे हे इथूनच दिसतंय की कुणाच्या तरी सांगण्यावरून हे पोलीस धाड टाकताय या तीन मुलींच्या घरावर, कारण या मुलींनी आपल्या मैत्रिणीला, त्या विवाहित मुलीला जिचा सासरी छळ होत होता, तिला मदत केली. धाड टाकली तर टाकली, सगळं सामान उचकून ठेवलं. धाड टाकताना कोण कोण पोलीस अधिकारी होते याचं वर्णन तक्रारीमध्ये सविस्तर करण्यात आलेलं आहे. ही तक्रार लावून धरण्याचं काम पुण्यातल्या सामाजिक कार्यकर्त्या लेखिका श्वेता पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेलं आहे. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा फेऱ्या मारल्या, त्यांनी पोलीस आयुक्तालयाबाहेर सुद्धा धरणं धरलं होतं, त्यांना इतरांनी साथ दिली, हे लक्षात घ्या. आता अशा प्रकारे धाड टाकली तर टाकली, सगळं सामान अस्ताव्यस्त करून टाकलं, त्या मुलींना शिव्या दिल्या धाडीमध्ये. या धाडीमध्ये कोथरूड पोलीस स्टेशनच्या API Prema Patil, constable Sanjeevani Shinde आणि PSI police sub inspector Sandeep Kamte हे तिघजण हजर होते. या धाडीमध्ये आणखी एक माणूस होता असं तक्रारीत म्हणतात. पिवळा शर्ट घातलेला एक माणूस होता ज्याला आम्ही ओळखत नाही. हा पोलीस दलातला होता की बाहेरचा होता आम्हाला काही माहीत नाही, पण हा धाडीमध्ये, पोलिसांच्या धाडीमध्ये सामील होणारा हा माणूस कोण हा खरा प्रश्न आहे.
हा संभाजीनगरचा तो निवृत्त पोलीस अधिकारी तर नव्हे, ज्याने आपलं राजकीय वजन वापरून हे सगळे उपद्व्याप केले, धाडीचे उपद्व्याप केले, तो तर नव्हता. तो असेल तरी बेकायदेशीर आहे. मुळात धाड बेकायदेशीर, त्यामध्ये अशा व्यक्तीची उपस्थिती सुद्धा बेकायदेशीर आहे. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे API Prema Patil, PSI Sandeep Kamte आणि कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांनी धाड टाकली. एका मुलीला ती जिथे काम करत होती तिथून तिला उचलण्यात आलं आणि पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. 3 मुलींना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं, डिटेन केलं. आम्ही त्यांना अरेस्ट केलेलं नाही, आम्ही त्यांना डिटेन केलंय असं पोलीस सातत्याने सांगतात. ही भाषा लक्षात ठेवा. त्यांनी ताब्यात घेतलं, डिटेन केलं, त्यांना चौकशीसाठी म्हणून एका खोलीत नेलं. त्या खोलीमध्ये त्यांना धड बसायलाही जागा दिलं नाही. जी काय 5, 6, 7 किंवा 8 तास त्यांची चौकशी चालली ती उभं राहून करण्यात आली. या चौकशीच्या वेळेला कोथरूड पोलिसांनी या मुलींची जात काढली. मी इथे ती सगळी वाक्य तुमच्यासाठी रिपीट करत नाहीये, कारण ती लाजीरवाणी अवस्था आहे. कुणालाही जातीवाचक शिव्या देणं हे अतिशय अयोग्य आहे. पण पोलिसांनी त्या मुलींची जात काढली. तुम्ही वेश्या आहात का असं विचारलं. वेश्या हा माझा शब्द, यापेक्षा पोलिसी शब्द त्यांनी वापरला त्या वेश्यांच्या जागी. वेश्या आहात का असं विचारलं. तुम्ही LGBTQ गँगच्या आहात का असंही विचारलं. त्यांना वाटेल ते बोलून त्यांचा अपमान केला. तुम्ही एकमेकाबरोबर झोपतात का असंही विचारलं. एका पुरुष पोलीस अधिकाऱ्याने यापैकी एका मुलीच्या अंगाला हात लावायचा प्रयत्न केला. ही विनयभंगाची तक्रार आहे, हे लक्षात ठेवा. इथे पोलीस अधिकाऱ्याने विनयभंग केला अशी तक्रार होऊ शकते, हे लक्षात घ्या. म्हणजे जातीवाचक शिव्या दिल्या, ॲट्रॉसिटी कायदा लागलाच पाहिजे या तक्रारीमध्ये. त्यानंतर तुम्ही वाटेल त्यांच्या लिंगावरून अपमान करायचा प्रयत्न केला, तेही कलम लागलं पाहिजे. आणि शेवटी यातल्या एका पोलिसांनी त्यांना तुमचा खून होऊ शकतो अशी धमकी दिली आहे, लक्षात घ्या. म्हणजे बघा, 3 मुलींना ताब्यात घेतलं चौकशीसाठी, 7 ते 8 तास त्यांना ठेवून दिलं, त्यांना उभंच उभंच करून ठेवलं, त्यांचा एक प्रकारे छळ केला, त्यांना वाटेल ते बोलले, जातीवरून बोलले, अपमानास्पद बोलले, त्यांच्या व्यवसायावरून बोलले, नको नको ते बोलले. म्हणजे खरं तर सांगू का, जर कायदा नीट तपासला तर अशी भाषा वापरण्याबद्दलच या पोलिसांचं निलंबन झालं पाहिजे, या सर्व पोलिसांचं. API Prema Patil, constable Sanjeevani Shinde, PSI Sandeep Kamte या सर्वांचं निलंबन झालं पाहिजे. ताबडतोब निलंबन करून चौकशी लागली पाहिजे. इतकी भयंकर भाषा आणि अपमानास्पद भाषा, जातीवाचक अपमान या पोलिसांनी या मुलींचा केलेला आहे.
आणि पोलिसांची कातडी एवढी निबर की सतत 2-3 दिवस पाठपुरावा करून सुद्धा या प्रकरणाची तक्रार कोथरूड पोलिसांनी नोंदवून घेतली नाही. तक्रार म्हणजे यांच्याकडून लिहून तक्रार घेतली, पण FIR नोंदवून घेतला नाही. लक्षात घ्या, FIR नोंदवून घेतला पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी थेट DCPला फोन लावला आणि सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं ते सांगितलं, FIR नोंदवून घ्या असं सांगितलं, तरी सुद्धा कोथरूड पोलिसांनी FIR नोंदवून घेतला नाही. आणि निर्लज्जपणा पोलिसांचा इतका की पोलीस आयुक्तालयाबाहेर धरणं झाल्यावर, पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या मारून बसल्यावर सुद्धा FIR घ्यायला या पोलिसांनी नकार दिला. 3 मुलींचा, तरुण मुलींचा तुम्ही छळ करता, त्यांना जातीवाचक शिव्या घालता आणि या मुलींनी तुमच्या प्रश्नांना फक्त माना डोलवल्या नाहीत, उलट प्रश्न विचारले म्हणून त्यांना मारहाणी करता आणि वर FIR घ्यायला नकार देता. हा कुठचा कायदा आहे? कुठच्या कायद्याच्या पुस्तकामध्ये अशा प्रकारचं पोलिसी वर्तन लिहिलेलं आहे मला सांगा. पोलिसांचं हे वर्तन मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मानवी हक्क कायद्याच्या विरोधात आहे, घटनेच्या चौकटीच्या विरोधात आहे. पोलिसांनी लिहून दिलं वर आंदोलनकर्त्यांना, पहिल्यांदा लिहून दिलं की FIR आम्ही घेऊ शकत नाही वगैरे वगैरे. त्यानंतर दुसऱ्यांदा लिहून दिलं की याच्यातली जी शिवीगाळ झालेली आहे जातीवाचक ती सार्वजनिक ठिकाणी झालेली नसल्यामुळे, खाजगी ठिकाणी झालेली असल्यामुळे आम्ही ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू करू शकत नाही वगैरे वगैरे. म्हणजे बघा पोलिसांचं काय चाललेलं आहे. मित्रांनो, मला वाटतं हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. हे कोथरूडमधलं प्रकरण आहे, पुण्यातलं स्थानिक प्रकरण आहे, म्हणून तुम्ही सोडून देऊ नका. या प्रकरणाचा पाठपुरावा करणाऱ्या ज्या सगळ्या महिला आहेत, श्वेता पाटील आणि त्यांच्या सहकारी, यांचं मला अभिनंदन करायचं आहे. कारण हा काय फक्त पुण्यात प्रकार घडतोय अशातला प्रकार नाही. कुणाच्याही घरात पोलीस घुसणं, पोलिसांनी अरेरावी करणं, वॉरंटशिवाय तपास करणं आणि सर्वसामान्य नागरिकांनी प्रश्न विचारले तर त्याला दोन थोबाडीत ठेवून देणं, हे पोलिसांचं वर्तन महाराष्ट्रातल्या गावागावात होतोय. ही पोलिसांची अरेरावी आहे आणि ही आजच चालू आहे असं नाही, पूर्वीपासून चालू आहे. काँग्रेसच्या काळातही चालू होती, आता हे महायुतीचं सरकार आहे यांच्या काळातही चालू आहे. फरक इतकाच आहे की हे जे महायुतीचं सरकार आहे हे इतकं निगरगट्ट आहे. म्हणजे फडणवीस आत्ताच गृहमंत्री झालेले नाहीत, आत्ताच मुख्यमंत्री झालेले नाहीत 14 साली, याआधी 2.5 वर्षापासून ते गृहमंत्री आहेत.
त्यांनी राजकारणाने इतकं सडवून ठेवलंय सगळं पोलीस ठाणं आणि पोलीस खातं की वरचे अधिकारी जे आहेत ते भाजपची जी उजरेगिरी करतात, फडणवीसांची जी उजरेगिरी करतात आणि त्यांचं लांगुल चालन खालचे अधिकारी करतात. आणि या हुजरेगिरी आणि लांगुल चालनाच्या बुरख्याखाली वाटेल ते अन्याय अत्याचार चालू असतात. हा जो कोथरूडला अन्याय झालेला आहे, हा जो अत्याचार झाला आहे तीन मुलींवर, हा अशाच प्रकारचा अत्याचार आहे. प्रश्न विचारले आणि योग्य प्रश्न विचारले सुजात आंबेडकर आणि रोहित पवारांनी. पहिली गोष्ट म्हणजे हे संभाजीनगरचं प्रकरण आहे. जी विवाहिता छळ झाला म्हणून पुण्यात निघून आली होती, त्या प्रकरणामध्ये तिचे पोलीस अधिकारी असलेले सासरे अनधिकृतरित्या हस्तक्षेप कसा करू शकतात? पुण्यामध्ये तपासासाठी येण्याआधी संभाजीनगरच्या पोलिसांनी कोथरूड पोलीस ठाण्याला पत्रव्यवहार केला होता का? परवानगी मागितली होती का? या मुलींच्या पेईंग गेस्ट म्हणून असलेल्या जागेवर धाड टाकताना पोलिसांकडे सर्च वॉरंट होतं का? या मुलींना चौकशीसाठी अनेक तास ताब्यात ठेवलं पोलिसांनी, त्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी केली का? अशा वैद्यकीय तपासणीची गरज नाही असं कोथरूड पोलीस सांगतायत, पण कायदा वेगळंच काही सांगतोय. त्यांची वैद्यकीय तपासणी केली का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पुन्हा त्या विवाहित मुलीचे सासरे जे पोलीस खात्यात होते त्यांचा कुणा राजकीय नेत्याशी संबंध आहे की ज्या नेत्याने फोन केल्यामुळे कोथरूड पोलिसांनी एवढ्या तत्परतेने आपले तीन तीन पोलीस अधिकारी आणि शिपाई पाठवले या मुलींच्या घरी? एवढा राजकीय दबाव कुणी आणला? एक निवृत्त पोलीस अधिकारी संभाजीनगरहून एवढा राजकीय दबाव आणू शकेल असं वाटत नाही. कुणीतरी सत्ताधारी पक्षाच्या नेत्याने किंवा सत्ताधारी पक्षाशी संबंधित नेत्याने कोथरूड पोलिसांना फोन केला होता का? हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि उद्या हे प्रकरण जर कोर्टात गेलं तर हे प्रश्न उपस्थित होणार आहे. तुम्ही कोणालाही ताब्यात घ्याल, कुणाचीही कित्येक तास चौकशी कराल आणि मग त्याला सोडून द्याल असं होऊ शकत नाही ना. तुम्ही चौकशी करताना काय भाषा वापरता, काय शारीरिक पद्धती वापरता, कोणत्या प्रकारे त्या माणसाला वागवता, त्याचा छळ करता की त्याला सन्मानाची वागणूक देता, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात हे लक्षात घ्या.
मित्र हो, खरं तर अलीकडेच महाराष्ट्रात सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण घडलंय. म्हणजे प्रकरण अलीकडे घडलं नाही, पण अलीकडे सुप्रीम कोर्टाने त्याचा अंतिम निकाल दिलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारला चांगली चपराक मारलेली आहे. हे प्रकरण बाळासाहेब आंबेडकरांनी हायकोर्टात लढवलं, सुप्रीम कोर्टात सुद्धा लढवलं आणि तिथे सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना न्याय मिळवून दिला. तिथे चपराक मिळालेली आहे सरकारला. तिथे त्यांना पोलिसांना बडतर्फ करावं लागलेलं आहे, पोलिसांवर कारवाई करावी लागली आहे. आधीच ते केलं असतं तर लाज राखली गेली असती, पण ते केलं नाही म्हणून बाळासाहेब आंबेडकरांना कोर्टामध्ये जावं लागलं, आधी उच्च न्यायालयात आणि वर सर्वोच्च न्यायालयात. तरी सुद्धा कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करायला दिरंगाईच केली महाराष्ट्र सरकारने. शेवटी सुप्रीम कोर्टात लाच गेली. सुप्रीम कोर्टात मानवी हक्काशी संबंधित एका केसमध्ये अशी लाच गेल्यावर सुद्धा पुणे पोलीस असं वागतायत, FIRच घेत नाहीयेत. FIR तर घ्यायला पाहिजे ना. तुम्ही FIR घेणं का नाकारताय? आणि DCP Sambhaji Kadam यांनी BBCला दिलेली मुलाखत मी वाचली, ते असं म्हणतायत पोलीस नेहमी कायद्याप्रमाणेच काम करतात. संभाजी कदम या पोलीस अधिकाऱ्याला सांगायला पाहिजे की पोलिसांनी नेहमी कायद्याप्रमाणे काम केलं असतं तर ही परिस्थितीच आली नसती, हे लक्षात घ्या. पोलीस कायद्याप्रमाणे काम करत नाहीत म्हणून ही परिस्थिती येते. आणि ॲट्रॉसिटीच्या जे केसेस आहेत त्यामध्ये सुरुवातीला चौकशी करायची काही गरज नाहीये, त्या केस नोंदवून घेण्याचं बंधन पोलिसांवर असतं. तसंच या केसमध्ये जातीयवाचक शिवीगाळ केलेली आहे, त्यामुळे ॲट्रॉसिटी लावलीच पाहिजे. तेव्हा हे संभाजी कदम नावाचे DCP का सारवासारव करतायत हे मला समजत नाही. उद्या कोर्टात गेलं तर पोलीस पुन्हा अडचणीत येणार आहेत. जसं सोमनाथ सूर्यवंशीच्या केसमध्ये झालं तोच प्रकार इथे पुन्हा होणार आहे. आणि सगळ्यात मला आश्चर्य काय वाटतं मी तुम्हाला सांगतो. कोथरूड हा जो भाग आहे पुण्यातला, हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. हे एवढं सगळं प्रकरण 3 दिवस तापत असून 3 मुलींवर पोलीस अशा प्रकारे अत्याचार करत असून सुद्धा कोथरूडमधल्या किंवा पुण्यातल्या भाजपच्या एकाही लोकप्रतिनिधीला वाटलं नाही की या प्रकरणाची दखल घ्यावी. बघा गंमत काय, म्हणजे काय आहे, इथले भाजपचे केंद्रीय मंत्री आहेत, इथले भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत, इथले भाजपचे आमदार आहेत, असं असून सुद्धा, आणि मंत्री सुद्धा आहेत फडणवीसांच्या मंत्रिमंडळातले, असं असून सुद्धा या 3 मुलींवरच्या पोलिसी अत्याचाराची दखल एकाही भाजपच्या लोकप्रतिनिधीने किंवा मंत्र्याने घेतली नाही. लाजीरवाणी गोष्ट आहे, पूर्णपणे लाजीरवाणी गोष्ट आहे.
माझं devendrafadnavisांना शेवटचं आवाहन आहे की तुम्ही या प्रकरणाची दखल घ्या आणि हस्तक्षेप करा. तुमच्याकडून काही फारशी माझी अपेक्षा नाही आहे, पण किमान काही माणुसकी शिल्लक असेल, किमान काही संवेदना शिल्लक असेल तर या तीन मुलींवर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध त्यांना दाद मिळालीच पाहिजे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे या तीन मुलींवर धाड टाकणं, त्यांना चौकशीसाठी अडकवणं, त्यांना जातीवाचक शिवीगाळ करणं, त्यांचा व्यवसायावरून अपमान करणं आणि त्यांचा शारीरिक छळ करणं कधीही समर्थनीय होऊ शकत नाही. फडणवीसांची थोडी जरी संवेदना शिल्लक असेल तर त्यांनी या प्रकरणाची दखल घ्यावी आणि कारवाई करावी, एवढीच मागणी मी आज इथे करतो. बघूया काय होतंय. पोलीस निबर कातडीचे आहेत मला माहिती आहे, गृह खातं निबर कातडीचे आहे मला माहिती आहे, पण काहीतरी परिणाम होतोय का हा आवाज या सगळ्या तरुणींनी उठवलाय, त्यामुळे बघूया. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. कोथरूडच्या या मुलींना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि थांबूया. धन्यवाद. Thank you very much.